मिरजेत बांधकामस्थळी भिंत कोसळून कामगाराचा मृत्यू, सहा जखमी. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनची दोषींवर कठोर कारवाईची मागणी. मिरजेत बांधकाम सुरू असताना भिंत कोसळून एक कामगार जागीच ठार झाला तर सहा मजूर गंभीर जखमी झाले. या दुर्घटनेला जबाबदार असलेल्या कंत्राटदार व बांधकाम व्यावसायिकांवर कठोर कारवाई करावी अशी ठाम मागणी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगलीतर्फे करण्यात आली आहे. या संदर्भात युनियनचे पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हा अध्यक्ष संजय संपत कांबळे, कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, महासचिव अनिल मोरे, सदस्य रुपेश तामगावकर व किशोर आढाव यांनी सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांना निवेदन दिले. युनियनने मृत परप्रांतीय कामगारांच्या कुटुंबियांना तातडीनं आर्थिक भरपाई, जखमी मजुरांच्या उपचाराचा सर्व खर्च कंत्राटदार व्यावसायिकांकडून वसूल करणं, दोषीवर फास्ट ट्रॅक कोर्टात दावा दाखल करणे तसेच जिल्ह्यातील बांधकाम स्थळावर सुरक्षा साधनांची सक्तीनं अंमलबजावणी यांसह दहा मागण्या केल्या आहेत.
ॲडव्होकेट प्रकाशदा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून आज आम्ही पंचवीस जुलै पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिरजेमध्ये एक भिंत कोसळून जो एक कामगार मृत्यू आणि एक जवळजवळ सहा कामगार जखमी झालेले आहेत, त्या संदर्भात सांगली जिल्ह्याचे कामगार आयुक्त माननीय मुजार साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. त्यामध्ये प्रामुख्याने आमचा आमच्या मागण्या होत्या, जे मृत्यू झालेला आहे कामगार जो असेल किंवा गंभीर जखमी झालेले आहे त्यांच्या त्यांच्यावर तात्काळ वैद्यकीय उपचार करावा आणि संबंधित जे कंत्राटदार असतील त्यांच्यावर योग्य तो कारवाई करून तिथं कुठल्याही सुरक्षित साधनं नसल्यामुळं हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी सुरक्षित साधने न पुरवल्यामुळं जो कामगारांचा मृत्यू झाला आहे त्याला जबाबदार संबंधित कंत्राटदार, संबंधित जो ठेकेदार असेल किंवा मालक असेल यांना धरण्यात यावा आणि त्यांच्यावर योग्य ते कडक कारवाई करून त्यांची जी काही नुकसान भरपाई असेल तो देण्यात यावा. प्रामुख्याने आमची मागणी अशी आहे की मंडळामध्ये गेले अनेक वर्षापासून त्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी ब साईटवर बांधकाम साईटवर जाऊन नोंदण्या होत होत्या, त्यावेळेला बांधकाम कामगार हा कुठलाही वंचित राहत नव्हता. पण गेल्या पाच सहा वर्षामध्ये अशी परिस्थिती आहे, साईटवर न जाता ठिकठिकाणी ऑनलाईन नोंदणी सुरू आहेत, अनेक सेंटर बांधकाम सेंटर उभा केलेले आहेत, पण या सेंटरचा काहीच उपयोग या ठिकाणी होत नाही. कोट्यावधी रुपयेचा खर्च बोगस पद्धतीने या ठिकाणी केला जातो. आमची प्रामुख्याने मागणी आहे, साईटवर जाऊन त्या बांधकाम कामगाराची जर नोंदणी केल्यास तो कामगार वंचित राहत नाही, त्याला योग्य त्या उपाययोजना आर्थिक मदत मिळू शकते, पण तो बांधकाम खरा कामगार असून देखील त्याला आर्थिक निधी मिळत नाही, ह्याच मंडळ मंडळ जबाबदार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी अनेक विविध विषयावर आम्ही प्रामुख्याने मुजार साहेबांशी चर्चा केली. सकारात्मक मुजार साहेबांनी सुद्धा सकारात्मक आमची आमच्याशी चर्चा करून वरील हे निवेदन वरील वरती वरिष्ठांना पाठवतो म्हटले आणि त्याप्रमाणे वरिष्ठांच्याकडून देखील ही कारवाई योग्य त्या पद्धतीनं तात्काळ आपण हाती घ्यावी आणि तात्काळ मृत्यू झालेल्या कामगारास आणि जखमी कामगारास आर्थिक मदत द्यावी अशी आम्ही मागणी करतोय. अन्यथा आम्हाला वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन सांगली जिल्ह्याला या ठिकाणी रस्त्यावर उतरण्यास आपण भाग पडू नये एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो.
यावेळी संघटनेचे जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कामगारांच्या सुरक्षेचे नियम काटेकोरपणे पाळले नाहीत तर अशा दुर्घटना वारंवार घडतील असा इशारा युनियननं दिला आहे. शासन व कामगार विभागानं तातडीनं लक्ष घालून मृत व जखमी मजुरांना न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी सांगली मिरज कुपवाड मनपा क्षेत्र अध्यक्ष युवराज कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष संगप्पा शिंदे, बाळू सावंत, उत्तम साबळे, लक्ष्मण जगधणे, विनायक मेलगे, रोहित मेलगे, महावीर गिरगावकर, नंदकुमार जावीद आदी प्रामुख्यानं उपस्थित होते.